ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. पहलगामच्या हल्ल्याच्या निषेधार्थ पेणमध्ये तिरंगा रॅली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
दिनांक 22 एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यामध्ये पर्यटकांचा निष्पाप गोळी मारून हत्या करण्यात आली. याचा बदला भारतीय सैनिकांनी घेतला. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांच्या भावना जपून त्यांच्या या ऑपरेशनला सिंदूर असं नाव दिलं आणि हे सिंदूर ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडलं गेलं आणि जवळजवळ 100 अतिरेक्यांना त्यांचा खात्मा करण्यात आला. या अनुषंगाने तिरंगा रॅली काढण्यात आली. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन पेणमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यामध्ये माजी सैनिक यांना निमंत्रण करून प्रथम त्यांचा मानसन्मान करण्यात आला आणि हा मानसन्मान त्यांच्या वरिष्ठ नागरिकांनी केला. आणि या रॅलीमध्ये प्रथमदर्शी माजी सैनिक समाज संस्था पेणच्या स्टॉक डिलीट करत होत्या आणि भारत सहानुभूती म्हणून काढलेली ही रॅली यशस्वीरित्या पार पडली. त्यांचा नागरिकांनी चौका चौकात उभे राहून माजी सैनिकावर पुष्पवृष्टी केली आणि त्यांचा विशेष अभिनंदन केले. त्याबद्दल सर्व पेणकरांचे, नागरिकांचे खूप खूप आभार मनापासून.
दादा, आज पेणमध्ये रॅली फिरली, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, ही तिरंगा रॅली होती. गेल्या आठवड्यामध्ये भारतानं पाकिस्तानवर जो विजय मिळवला आणि आतंकवादी हल्ले जर भविष्याच्या काळात जर झाले तर आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही तुमची पाळंमुळं पूर्ण खोदून टाकू, अशा पद्धतीची भूमिका भारतानं या ठिकाणी, भारतीय सरकारनं या ठिकाणी यशस्वीपणाने घेतली, पंतप्रधान मोदींनी या ठिकाणी यशस्वीपणाने घेतली आणि प्रत्यक्ष युद्धामध्ये तिन्ही सशस्त्र दलांनी त्या निर्णयाला त्या ठिकाणी अंजाम दिला, परिणाम दिला. याचा परिणाम असा झाला की संपूर्ण जगामध्ये भारताबद्दलचं एक असलेलं अस्तित्व, असलेला मान, स्वाभिमान हा या ठिकाणी वाढला. भारतामधल्या नागरिकांना देखील आपण या देशामध्ये कोणीही येईल आणि आपल्याला हल्ला करण्याचा प्रयत्न करेल तर आता असं भविष्याच्या काळात होणार नाही, त्याला यशस्वी प्रतिकार केला जाईल, अशा पद्धतीची भावना रूढ झाली. हे सर्व करत असताना हे ज्या सैनिकांच्या हौतात्म्यामुळे, धाडसामुळे, त्यांच्या कामगिरीमुळे हे सिद्ध झालं, हे सहज शक्य झालं, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरता ही आजची तिरंगा रॅली होती. आणि म्हणून माझी ही शेवटची 3-4 वाक्य खूप महत्त्वाची आहेत. सैनिकांना या ठिकाणी नमस्कार करण्याकरता, त्यांना नमन करण्याकरता, त्यांना सॅल्यूट करण्याकरता खांद्यावरती तिरंगा घेऊन आज पेण शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व मंडळी या रॅलीमध्ये सहभागी झाली होती आणि अत्यंत चांगली चांगली रॅली या सर्व मंडळींनी या ठिकाणी केली आणि विशेषतः माजी सैनिकांनी याच्यामध्ये सहभाग घेतल्या कारणाने या रॅलीला खऱ्या अर्थाने चार चांद लागले.
ताई, आज पेणमध्ये तिरंगा रॅली फिरली, काय सांगाल?
पहलगाम येथे निरपराध लोकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सर्वात प्रथम आम्ही निषेध करतोय. या हल्ल्याचा प्रतिकार करण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या धाडसी निर्णयामुळे आपल्या तिन्ही सैन्य दलांनी जो पराक्रम, जे शौर्य, जे धैर्य दाखवलं आणि संपूर्ण जगाला दाखवून दिलं की कोणताही अतिरेकी हल्ला भारत यापुढे सहन करणार नाही, त्याबाबत आमचा झिरो टॉलरन्स असेल. आणि म्हणूनच या तिन्ही सैन्य दलाला सॅल्यूट करण्यासाठी, आपलं नेतृत्व नरेंद्र मोदी यांना सॅल्यूट करण्यासाठी आपण या तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये जे जे निरपराध लोक मृत्युमुखी पडले, त्या लोकांच्या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण भारत देश हा कालही उभा होता आणि यापुढेही उभा राहील. त्यांच्या दुःखात आपण सर्वजण सहभागी आहोतच, पण या प्रसंगामध्ये त्यांच्या कुटुंबांनी जे धैर्य दाखवलं त्या धैर्याबद्दल त्यांना पण सॅल्यूट करते. या रॅलीमध्ये ना कोणती जात, ना कोणता धर्म, ना कोणता पक्ष, भारतीय म्हणून, देशभक्त म्हणून आम्ही आज सर्वजण भारतीय म्हणून एकजुटीने आपल्या सैन्याला पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी आपण सर्व आहोत हे सांगण्यासाठी आणि त्यांना सॅल्यूट करण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलं होतं.
झालेल्या भ्याड हल्ल्याचं प्रत्युत्तर जे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या तिन्ही दलांनी दिलं, त्या तिन्ही दलाला सॅल्यूट करण्यासाठी, त्यांनी दाखवलेलं जे काही शौर्य आहे त्या शौर्याला सलाम करण्यासाठी आज आम्ही सारे रायगडवासीय एकत्र आलेलो आहोत. आज जे काही पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झाला, तो भ्याड हल्ला एका महिलेचं सिंदूर पुसण्यासाठी केलेला होता आणि त्याचं उत्तर आमच्या व्योमिका सिंग आणि आमच्या कुरेशी या दोन अधिकाऱ्यांनी अख्ख्या जगाला दाखवून दिलं की आम्ही महिलाही काही कमी नाही आहोत आणि अख्ख्या जगाला त्याचा संदेश दिला आहे. जर का असा कोणी भ्याड हल्ला आमच्या देशावर करेल तर त्याला 15च दिवसात, 15ही दिवस जास्त झाले, पण त्याच 10-12 दिवसात त्यांना त्याचं प्रत्युत्तर देऊन त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि या रॅलीने आम्हाला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही सारेच जण, मग महिला असतील, विद्यार्थी असतील, सगळेच भारतीय नागरिक म्हणून आम्ही साऱ्या नौदलाची, वायुदलाची आणि स्थलदलाच्या सोबत आहोत, नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आहोत. आम्ही कुठलाही हे झालं तरी आम्ही सारे भारतीय म्हणून त्यांच्या सोबत राहू, हेच आजच्या दिवशी आम्हाला साऱ्यांना दाखवलं.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.